गुन्हे शाखा युनिट एकने कारवाई करत अॅमेझॉन कंपनीच्या गोडाऊनमधून चोरी करणाऱ्या इसमाला ताब्यात घेत मुद्देमाल हस्तगत केलाय. आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास अशोका मार्गवरील अॅमेझॉन कंपनीच्या गोडाऊनमधून सुरक्षा रक्षकाने कॅश रूमची चावी घेऊन सेफ कस्टडीचं लॉकर उघडून त्यातील आठ लाख सत्तावन्न हजार रुपयांची रक्कम काढून चोरी केली. ही रक्कम त्याच्या साथीदाराकडे देण्यात आली. सदर चोरीबाबत मुंबई नाका पोलीस ठाणे येथे अठ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एक्क्याऐंशी चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना केल्या. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखेचं पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केलं. या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एककडील पथकाने सातत्याने तपास करून गुन्हा घडलेल्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून तांत्रिक विश्लेषणाद्वारे गुन्हा करणाऱ्या आरोपीची गोपनीय बातमीदारामार्फत ओळख पटवली. यावर सदर आरोपीचं नाव आदिल सय्यद असं असल्याचं तपासात निष्पन्न झालं. तो गोसावीवाडी परिसरात येणार असल्याची माहिती पोलीस अंमलदार राजेश राठोड यांना मिळाली. या माहितीवरून गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण साबरे, देविदास ठाकरे, शरद सोनवणे, आप्पा पांचळ, राजेश राठोड, अमोल कोष्टी, समाधान पवार यांनी गोसावीवाडी परिसरात सार्वजनिक शौचालयाजवळ सापळा रचून आदिल जमील सय्यद याला ताब्यात घेतलं. याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा साथीदार रामदास संतू टेमगर राहणार विदगाव नाशिक याच्यासह केल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील चोरी केलेल्या रकमेपैकी एक लाख रुपये रोख व एक मोबाईल असा एकूण एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल त्याच्या कब्जातून हस्तगत केलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण साबरे, देविदास ठाकरे, शरद सोनवणे, अप्पा पांचल, राजेश राठोड, अमोल कोष्टी, समाधान पवार यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.